जबरदस्त असा सेल.
एक लाख तीस हजार रुपये, एक लाख पासष्ट हजार रुपये, फक्त दीड लाख रुपये, तर एक लाख पंच्याहत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार.
तिन्ही पण सेवन सीटर इको. साठ ते सत्तर गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. खास ऑफर वगैरे पण मिळणार. स्वप्नातली वरणा गाडी मिळालेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भोसरीमध्ये आणि भोसरीमध्ये मी कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो बाबा मोटर्समध्ये. अक्षय तृतीयाचा जबरदस्त असा सेल लागलेला आहे. एक साठ ते सत्तर गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. खूप साऱ्या सी एन जी गाड्या पण तुम्हाला यावेळी पाहायला मिळणार आहे. सर्व गाड्यांवरती एक खास ऑफर वगैरे पण मिळणार आहे. ती ऑफर काय आहे शेवटला तुम्हाला समजेलच, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत बाबा मोटर्सचे ओनर दिनेश सर. सर, कसे आहात?
बस मजेत.
सर, कसा आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे. एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पुणे नाशिक हायवे, बाबा मोटर्स, सद्गुरुनगरच्या समोर, काजवा हॉटेलच्या बाजूला.
मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. बाबा मोटर्सबद्दल थोडंफार सांगा.
चौदा ते पंधरा वर्ष मारुती ट्रुव्हॅल्यूमध्ये काम केलं होतं. त्यानंतर आपला बिझनेस चालू करायचा म्हणून मी चालू केलेला आहे. आता माझा बिझनेस चालू करून मला एक सगळं म्हणजे टोटली मला जो एक्सपिरियन्स आहे तो सतरा ते अठरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला. आपण नॉन ॲक्सिडेंटल गाड्या घेतो आणि नॉन ॲक्सिडेंटल गाड्या विकतो. आपली सहा महिन्याची इंजिनची वॉरंटी असेल गाडीला, विथ ट्रान्सफर वगैरे सगळं इन्क्लुडिंग असेल. ऑल महाराष्ट्रामध्ये सगळं लोन वगैरे सगळं आपण करून देतो.
आणि त्याचबरोबर सर, अक्षय तृतीया येणार तर काय धमाकेदार ऑफर वगैरे आपल्या व्ह्युअर्सला मिळेल?
हो, आपली ऑफर आहेच आहे. पेट्रोल सी एन जी गाडी आहे, तिला सी एन जी टँक फुल असेल आपली.
धमाकेदार ऑफर पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. टँक फुल करून सर देणार आहेत. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे रिट्स.
ही दोन हजार अकराचं मॉडेल आहे. ही तुम्हाला जाईल दोन लाख वीस हजार रुपये with full tank diesel,
check करा, डिझेलमध्ये असणार आहे. मायलेज वगैरे पण मित्रांनो चांगला असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. Sir, single owner, second owner काय?
second owner.
तर डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी शोधत असाल, रिट्स गाडी उपलब्ध आहे. सेलेरिओ
सेलेरिओ दोन हजार अठराचं मॉडेल आहे. ही तुम्हाला जाईल चार लाख पासष्ट हजार रुपये, petrol plus C N G. Akshaya तृतीयाची offer आहे आपली, C N G tank full.
C N G tank full करून मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि सर, आल्यानंतर मान सन्मान थोडाफार याच्यात.
हो नक्कीच.
I twenty
he I twenty दोन हजार नऊचं मॉडेल आहे, पाच वर्ष पूर्ण पेपर क्लिअर आहेत. ही जाईल तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. प्लस पुढे अजून पाच वर्ष पण आरामात गाडी तुम्ही वापरू शकता. वॅगनार
ही WagonR company fitted C N G आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. ही तुम्हाला जाईल तीन लाख दहा हजार रुपये
तीन लाख दहा हजार मित्रांनो तुम्हाला कंपनी भेटेल, सी एन जी सोबत मिळणार आहे. मायलेज पण चांगलं,
with with C N G tank full, petrol tank full, non negotiable गाडी असेल ही. तीन लाख दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी ट्रान्सफर वगैरे सगळं इन्क्लुडिंग.
फुल अँड फायनल मित्रांनो रेट दिलेला आहे गाडीचा. अजून एक वॅगनार आहे व्हाईट कलरमध्ये,
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे हे, हे तुम्हाला जाईल तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये, company fitted C N G.
ती पण कंपनी फिटेड सी एन जी सोबत मित्रांनो सरांकडे गाडी उपलब्ध आहे. गाडी आलेली आहे एस्प्रेसो. काय डील आहे सर?
दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल तीन लाख नव्वद हजार रुपये,
तीन लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी असणार आणि कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे मित्रांनो.
फक्त पंधरा हजार चाललेली.
ग्राउंड क्लिअरन्स वगैरे असं चांगलं असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे.
दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस सी एन जी, ही तुम्हाला जाईल पाच लाख पंचवीस हजार रुपये.
तर पाच लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला petrol plus C N G new शेपमध्ये ही सेलेरिओ गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. सिंगल ओनर सर गाडी असणार. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी I twenty आहे.
दोन हजार तेराचं मॉडेल आहे, petrol plus C N G, Asta top end model आहे. ही तुम्हाला जाईल फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये final, with tank full C N G, tank full petrol.
Demanding गाडी मित्रांनो आलेली आहे अर्टिगा ग्रे कलरमध्ये.
Ertiga diesel गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, झेड डी आहे. ही तुम्हाला जाईल पाच लाख पस्तीस हजार रुपये.
डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. मायलेज वगैरे पण चांगलं असं गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सिंगल ओनर गाडी असणार आहे आणि डिझेलमध्ये लवकर गाडी उपलब्ध होत नाही, सरांनी शोधून स्टॉकमध्ये गेन केलेली आहे. नेक्स्ट मित्रांनो डिझेलमध्ये गाडी आलेली आहे एस क्रॉस.
अठराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, H S V S model आहे, साडेसात लाख रुपये.
साडेसात लाखात मित्रांनो तुम्हाला ही एस क्रॉस मित्रांनो मिळणार आहे. मायलेज पण वीस प्लस आरामात गाडीत तुम्हाला मिळेल. मित्रांनो सेवन सीटर गाडीच्या शोधात आहात, ती पण बजेटमध्ये पाहिजे तर आलेली आहे रेनॉल्टची ट्रायबर.
ट्रायबर दोन हजार वीसचं मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे, बटन स्टार्ट. ही तुम्हाला जाईल फक्त पाच लाख दहा हजार रुपये.
पाच लाख दहा हजार मित्रांनो तुम्हाला ट्रायबर गाडी मिळणार आहे. अर्टिगा वगैरे घेण्याचे विचार असेल तर एकदा या गाडीला पण कन्सिडर करा. पुढे अजून एक मित्रांनो अर्टिगा स्टॉकमध्ये आलेली
दोन दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, ही तुम्हाला जाईल साडेदहा लाख रुपये, petrol plus C N G, sixty three thousand चाललेली ओरिजिनल गाडी.
सिंगल ओनर गाडी मित्रांनो असणार आहे. आणि तिसरी अर्टिगा असणार आहे. काय डील सर?
दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, ही तुम्हाला जाईल साडेसहा लाख रुपये.
तर साडेसहा लाखात डिझेलमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध आहे. तर पुढे मित्रांनो टाटाची नेक्सॉन गाडी आलेली आहे. टॉप एंड व्हेरियंट गाडी असणार आहे. सनरूफ वगैरे मित्रांनो सर्व काही गाडीमध्ये तुम्हाला मिळते. काय डील?
गाडी आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, फक्त पस्तीस हजार चाललेली गाडी, एक्झॅक्ट प्लस विथ सनरूफ आहे. ही तुम्हाला जाईल फक्त साडेदहा लाख रुपये, single owner.
Swift white कलरमध्ये
स्विफ्ट डिझेल दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, ही तुम्हाला जाईल पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये,
तर पाच लाख पंचेचाळीस हजार स्विफ्ट डिझेलमध्ये तुम्हाला मिळते.
सिंगल ओनर. आणि आपली व्हिडिओ बघून आल्यावर काही ना काही मान सन्मान ठेवला जाईल.
होंडा सिटीच्या मित्रांनो शोधत असाल तर आलेली आहे, चेक करा, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते.
होंडा सिटी दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, ही जाईल तुम्हाला फोर एटी फाईव्ह, पंच्याऐंशी हजार.
चार लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळणार आहे. ऑल व्हील्स वगैरे पण सर्व काही बसवलेलं. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो I ten.
दोन हजार अकराचं मॉडेल आहे, मॅग्ना मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल एक फायनल किंवा अमाऊंट असेल याची एक लाख पासष्ट हजार रुपये.
इकडे येलो प्लेटमध्ये पण गाडी उपलब्ध आहे. कुणाला या पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय वगैरे करायचा असेल तर त्यांच्यासाठी सरांनी खास डील आणलेली आहे.
दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल सहा लाख नव्वद हजार रुपये.
सहा लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला ही स्विफ्ट डिझायर मिळणार आहे. न्यू शेपवाली गाडी असणार. सर पेपर वगैरे सर्व क्लिअर असेल.
सर्व पेपर क्लिअर.
येलो प्लेटमध्ये गाडी शोधत असाल तर ती पण मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे. हे होंडाची सिविक
सिविक दोन हजार नऊचं मॉडेल आहे, पाच वर्ष पेपर क्लिअर आहेत, ही तुम्हाला जाईल फक्त दीड लाख रुपये.
तर दीड लाखात मित्रांनो तुम्हाला ही लांब लचक अशी ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. ती पण होंडाची होंडा सिटी ग्रे कलरमध्ये आलेली आहे.
दोन हजार दहाचं मॉडेल आहे, petrol plus C N G गाडी आहे, हिची प्राईस तुम्हाला जाईल दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये.
दोन लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो तुम्हाला ही होंडा सिटी मिळते. आल्यानंतर सर मान सन्मान ह्याच्यात थोडाफार. सियाज
सियाज दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, ही तुम्हाला जाईल साडेपाच लाख रुपये.
आणि मायलेज वगैरे पण भन्नाट असं तुम्हाला या सिडान कारमध्ये मित्रांनो मिळून जाईल. स्विफ्ट डिझायर मित्रांनो आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळते.
ही पेट्रोल गाडी आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल फाय सेवन्टी फाईव्ह.
पाच लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे स्विफ्ट डिझायर. आलेली आहे इंडिगो सी एस.
ही दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
एक लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही इंडिगो सी एस मिळणार. पेट्रोल डिझेल सर काय?
डिझेल.
ऑल्टो एट हंड्रेड मित्रांनो स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे.
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, company fitted C N G गाडी आहे. ही तुम्हाला जाईल तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
तीन लाख पंच्याऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ऑल्टो एट हंड्रेड मिळणार आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, प्लस तुम्हाला मायलेज पण चांगला असं या फॅमिली कारमध्ये मित्रांनो मिळणार आहे. अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे Alto.
Alto company fitted C N G गाडी आहे, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल एक लाख ऐंशी हजार रुपये.
तर ही पण अजून एक कंपनी भेटेल सी एन जी सोबत तुम्हाला ऑल्टो गाडी मिळते. एक ऐंशीमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार. पुढे आलेली आहे सेलेरिओ.
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल चार लाख सत्तर हजार रुपये. Petrol plus C N G, company fitted गाडी आहे.
सिंगल ओनर तुम्हाला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी मिळते. नेक्स्ट सेलेरिओ.
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. हेही तुम्हाला चार लाख पासष्ट हजार रुपयात जाईल with C N G tank full. सहा महिन्याची गाडीची इंजिनची वॉरंटी असेल प्रत्येक गाडीला आपली.
अजून एक सेलेरिओ आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
हे दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. याची किंमत चार लाख पासष्ट हजार रुपये आहे. हिलाही तुम्हाला वॉरंटी असेल, C N G tank full असेल.
तर आलेली आहे बलेनो.
बलेनो दोन हजार सतराचं डिझेल मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल सहा लाख सत्तर हजार रुपये.
तर सहा लाख सत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही डिझेलमध्ये बलेनो तुम्हाला मिळणार आहे गाडी. एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडी तुम्हाला मिळणार आहे. मायलेज पण चांगलं असं आहे, प्रीमियम हॅचबॅकमध्ये मिळणार आहे. रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा. स्विफ्ट आलेली आहे.
स्विफ्ट दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, petrol plus C N G. C N G आत्ता बसवलेलं आहे आपण गाडीला नवीनच. ही जाईल तुम्हाला सहा लाख सत्तर हजार रुपये.
तर सहा लाख सत्तर हजार मित्रांनो तुम्हाला दोन हजार बावीसची गाडी मिळणार आहे, petrol plus C N G Grand i ten.
Grand I ten दोन हजार सतराचं मॉडेल आहे, petrol plus C N G गाडी आहे. ही तुम्हाला जाईल चार लाख रुपये.
चार लाखात ग्रँड I ten तुम्हाला मिळते पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये. अजून दोन मित्रांनो सेलेरिओ स्टॉकमध्ये आलेले आहेत. सर्वात पहिले आपण ही पाहूया व्हाईट.
दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हे तुम्हाला जाईल चार लाख वीस हजार रुपये, petrol plus C N G, company fitted.
दोन हजार वीसची पण मित्रांनो सेलेरिओ गाडी उपलब्ध आहे. ही जी काय डील आहे सर?
ही जाईल तुम्हाला पाच लाख वीस हजार रुपये. ते पण थोडंफार मानसन्मान होईल. Company fitted C N G आहे. हिलाही सहा महिन्याची warranty, C N G tank full.
मित्रांनो अजून एक येलो प्लेटमध्ये गाडी आलेली आहे, वॅगनार आलेली आहे.
दोन हजार अठराचं मॉडेल आहे. ही तुम्हाला जाईल तीन लाख रुपये, सर्व पेपर क्लिअर.
तीन लाखात मित्रांनो ही येलो प्लेटमध्ये आजच्या स्टॉकमध्ये दुसरी गाडी उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी ऑल्टो असणार आहे.
दोन हजार नऊचं मॉडेल आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत सगळे पेपर क्लिअर आहे. हिची फायनल ऑफर असेल एक लाख तीस हजार रुपये with petrol C tank full, C N G tank full.
तर ही पण मित्रांनो पेट्रोल प्लस सी एन जी गाडी ऑल्टो गाडी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये बजेट गाडी आहे, एक लाख तीस हजार तुम्हाला मिळते. मित्रांनो अजून एक वॅगनार गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे सर?
दोन हजार बाराचं मॉडेल आहे, petrol plus C N G, company fitted गाडी आहे. ही तुम्हाला एकदम फायनल दोन लाख पस्तीस हजार रुपयाला जाईल with C N G tank full, C आणि पेट्रोल टँक फुल.
तर दोन लाख पस्तीस हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. दोन्ही पण टँक तुम्हाला फुल करून मिळून जाते. एक वॅगनार आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार तेराचं मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल तीन लाख रुपये, petrol plus C N G company fitted.
पुढे अजून एक वॅगनार आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळते.
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, petrol plus C N G company fitted गाडी आहे. ही तुम्हाला जाईल चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये with C N G tank full, transfer वगैरे सगळं आपलं इन्क्लुडिंग असेल.
ते हॅचबॅक गाडीमध्ये सनरूफची डिमांड करत असतात. ते करा मित्रांनो, I twenty गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीत मिळतोय. काय डील आहे सर?
I twenty दोन हजार अकरा सप्टेंबरची गाडी आहे. दोन हजार सव्वीस सप्टेंबरपर्यंत सगळे पेपर क्लिअर आहे. ही गाडी जाईल तुम्हाला दोन लाख पन्नास हजार रुपये with six airbag with sunroof, top end model Asta.
अजून एक वॅगनार आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार वीसचं मॉडेल आहे, petrol plus C N G company fitted. ही तुम्हाला जाईल पाच लाख दहा हजार रुपये.
नेक्स्ट गाडी मित्रांनो आलेली आहे क्विड.
क्विड दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे. ही तुम्हाला जाईल दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तर दोन लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, गावाकडून आपले खूप सारे व्ह्युअर्स आहेत, ते डिमांड करत असतात इको गाडीची. एक, दोन, तीन, तीन तीन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत आणि तिन्ही पण सेवन सीटर इको मित्रांनो असणार आहे. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया, सिल्वरवाली.
दोन हजार बाराचं मॉडेल आहे, petrol plus C N G seven seater गाडी आहे. ही तुम्हाला जाईल फक्त दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजारात मित्रांनो सेवन सीटर इको गाडी तुम्हाला मिळते.
दोन हजार तेराचं मॉडेल आहे, petrol plus C N G seven seater गाडी आहे ही पण. ही जाईल तुम्हाला तीन लाख पस्तीस हजार रुपये.
तीन लाख पस्तीस हजार मित्रांनो तुम्हाला ही सेवन सीटर इको मिळते. एम एच चौदामध्ये मित्रांनो गाडी असणार आहे.
दोन हजार वीसचं मॉडेल आहे, petrol plus C N G seven seater गाडी आहे. ही तुम्हाला जाईल पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तीन तीन गाड्या मित्रांनो उपलब्ध आहेत, तिन्ही पण सेवन सीटर इको गाड्या असणार. लवकरात लवकर व्हिजिट करा बाबा मोटर्समध्ये. अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे सँट्रो.
दोन हजार बाराचं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे. ही तुम्हाला जाईल एक लाख सत्तर हजार रुपये फायनल.
सिक्स सीटर गाडी आलेली आहे, के यू व्ही हंड्रेड आलेली आहे.
हे दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, हे जाईल तुम्हाला तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. दोन हजार सोळा डिझेल सिक्स सीटर.
डिझेलमध्ये तुम्हाला मिळते, मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला या डिझेल गाडी मिळून जाईल. तर आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही चौथी अर्टिगा गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
ही दोन हजार तेराचं मॉडेल आहे, ही तुम्हाला जाईल पाच लाख रुपये, petrol plus C N G company fitted.
मित्रांनो, एस यू व्ही गाडीच्या शोधात आहात, बजेट कमी आहे, तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहे टाटा सफारी. काय डील आहे सर ही?
ही जाईल तुम्हाला तीन लाख वीस हजार रुपये, डिझेल गाडी.
तर तीन लाख वीस हजार मित्रांनो तुम्हाला ही टाटा सफारी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. आल्यानंतर सर थोडंफार मान सन्मान या.
नक्कीच.
अजून एक मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल साडेतीन लाख रुपये, petrol tank full, C N G tank full.
ते पण तुम्हाला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये तुम्हाला वॅगनार मिळते. पुढे अजून एक एम एच चौदामध्ये गाडी आहे.
दोन हजार अकराचं मॉडेल आहे, हे तुम्हाला जाईल दोन लाख पस्तीस हजार रुपये, petrol plus C N G गाडी आहे. ही पण तुम्हाला जाईल C N G tank full, petrol tank full.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो शेवटची गाडी आलेली आहे झेन इस्टिलो.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, company fitted C N G गाडी आहे, के सिरीजमधली गाडी आहे. ही तुम्हाला जाईल दोन लाख साठ हजार रुपये.
मित्रांनो, माझ्यासोबत आता सागर सर आहे, जे भोसरीमधूनच आहेत.
त्यांनी बाबा मोटर्समधनं ही वर्ना गाडी इथून घेतलेली आहे. त्यांचा आपण एक्सपिरियन्स जाणून घेऊया.
कारण की मी दोन तीन महिने गाडी शोधत होतो, पण मला काही गाडी भेटली नाही. पण मी एक व्हिडिओ बघितला सरांचा आणि मग इथं गाडी आलो. मला एकदम बेस्ट डीलमध्ये ही गाडी दिलेली आहे. गाडी एकदम ओके.
पुढे पण तुम्ही अजून जरा लोकांना रेकमेंड कराल की बाबा मोटर्समधून गाडी घेतली पाहिजे. सागर सरांना त्यांच्या स्वप्नातली वर्ना गाडी मिळालेली आहे. तुम्हाला पण तुमच्या स्वप्नातली गाडी घ्यायची असेल, नक्की मित्रांनो बाबा मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बाबा मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. सी एन जी गाड्या आहेत, डिझेल गाड्या आहेत, प्युअर पेट्रोलमध्ये पण गाड्या उपलब्ध आहेत. तर नक्की एकदा मित्रांनो बाबा मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता दोन शब्द.
तुमच्यासाठी मी गाडी जी असणार आहे आपली ती शुअर असणार आहेत, नॉन ॲक्सिडेंटल असणार आहेत आणि सगळ्या गाड्यांचे ट्रान्सफर वगैरे प्रोसेस ही पूर्ण क्लिअर असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची पुन्हा हेलपाटे मारायची गरज नसणार आहे की मी आज करतो, उद्या करतो, परवा करतो, तसं काही नसणार आहे. आपली क्लीन ट्रान्सपरन्स असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला डोक्याला हेडॅक नसेल.
तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो बाबा मोटर्स. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटू तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.